नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त चटपटीत अशी ओली भेळ. तर सुकी भेळ तर तुम्ही खाल्लीच असेल, पण ओली भेळ या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आता मुलांच्या सुट्ट्या आहे तर रोज काही ना काही नवीन सुरूच असते. तर माझ्या घरी माझ्या मुलांना ही भेळ खूपच जास्त आवडत असते. तर म्हटलं चला आज ओली भेळ तुमच्यासोबत शेअर करूया. तर त्यासाठी मी मुरमुरे घेतले आहे. अंदाजे एखादा पाव मुरमुरे असतील हे. छान कुरकुरीत असे छान कडक असे मुरमुरे घ्यायचे आपल्याला भेलसाठी. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये थोडासा शेव मुरमुरा घेतलेला आहे हल्दीरामचा. याच्या जागी तुम्ही खारा पण घेऊ शकता. थोडासा चिवडा तो माझ्याकडे अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे मी हा घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन छान मस्त मोठे कांदे घ्यायचे, चांगले बारीक बारीक चिरून घ्यायचे आणि ते आपल्याला याच्यामध्ये छान टाकून घ्यायचे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे, चांगला बारीक चिरून घेतलेला, मस्त बारीक बारीक चिरून घ्या आणि टोमॅटो पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा, कारण की ओली भेळ आहे, कांदा टोमॅटो तर पाहिजेच, त्याच्याशिवाय चव येणारच नाही. आणि त्यानंतर मस्त खूप सारा असा सांबार घालून घ्यायचा आहे वरून. तर आता सांबार घालून झालं, त्याच्यानंतर लाल तिखट घालून घेतलेलं आहे अंदाजे 1 चम्मच. त्याच्यानंतर आपल्याला इथं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, थोडंसं कमीच घाला, नंतर तुम्ही घालू शकता जर कमी झालं तर. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे चाट मसाला. चाट मसाला इथं हवाच, कारण की चाट मसाल्याशिवाय आपली छान भेळसारखी चव नाही येणार. त्यानंतर मी घेतलेला आहे हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली होती, त्याचं छान ग्रेव्ही करून घेतलेली आहे आणि ती घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी घेतलेला इथं इमलीची चटणी, तिची पण छान पेस्ट करून घेतलेली आहे. तुमच्याकडे खजूर इमलीची चटणी असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता, तर ती पण छान लागत असते. त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये शेव घालून घ्यायची आहे. शेवनी खूप छान चव येत असते भेळला, तर शेव तर ही नक्कीच हवी. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. तर बघू शकता मी आता इथे छान मिक्स करत आहे. याच्यामध्ये आपल्याला तो जो फरसाण असतो चिवडा, तो पण टाकून घ्या, तुमच्याकडे जर असेल तर. माझ्याकडे नव्हता, मी काही टाकलेलं नाही, त्याच्या जागी मी शेव मुरमुरा घेतलेला आहे. आणि छान खालून वरपर्यंत मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. गंज थोडासा छोटा झालेला आहे, तुम्ही छान मोठा घ्या, म्हणजे छान असं गोल गोल राऊंड जसं भेलवाला करतो ना तसं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तरी पण काही हरकत नाही, मस्त छान झालेली आहे मिक्स करून भेल. आणि कलर एकदम सुंदर दिसत आहे, मस्त चटपटीत अशी एकदम तोंडाला पाणी सुटत आहे म्हणजे भेल बघितल्याबरोबर. तर बघू शकता एक नंबर अशी भेल झालेली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशी आपली मस्त ओली भेळ. आणि आता तयार आहे आपली ओली भेळ खायला. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला या मग आपली ओली भेळ खायला. आणि चला तर मग भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आपल्या नवीन नवीन ज्या रेसिपीज येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.